啊！没错，没错，没错。 बाबरो उपस्थित या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान रस्ता आम्ही डेभो करायला आलेलो खासकीय अधिकारी कर्मचारी आणि आय टी आयचे चे विद्यार्थी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सांगोर्याच्या वतीने जे पथ एकट्या केलेले आहेत तुमच्याकडे काय प्रश्न मला पाहिजे आता जे हे दोन बेते आहेत एक आणि दोन त्या ठिकाणी काय झालं होतं काय झालं होतं अपघातात किती मरण पावले किती दोन किती मिनिट पहिले होते अर्धा तास अर्धा तास अर्धा सांगा बाईबाप कळकने सांगा याच अपघातामध्ये जर कुठल्याही ठिकाणी चौकामध्ये वस्ती कॉलेज महाविद्यालयाच्या परिसरामध्ये जर अर्धा तास जर असे कोणी जर अपघात झाला असेल पहिले असतील तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे कामगारात ताबडतो जाऊ जवळच्या पोलीस स्टेशन किंवा जवळच्या रुग्णालयामध्ये सांगायचं जेणेकरून अर्ध्या तासाच्या अशी प्रक्रिया जर घडली तर दहा पैकी पाच पैकी पाच पैकी दोन किंवा पन्नास पैकी वीस लोक जीव वाचू शकतोय पण आपल्यापैकी कोणीही नाहीये ऐंशी टक्के लोकांनी दाते इतके दुपातले होते पण कोणीही मदतीला आलेलं नाही बायबाप आता तर खेळायचे याच अपघातामध्ये जर समजा तुमचा भाऊ बहीण मामा काका कुणी जर असेल अशा अवस्था काय करताय अरे या ठिकाणी मही चेष्टा करत कसलो आहे पोरं पडलेलं आहे आणि मी आलरे हसलो दाद गेलो आणि घरी जाऊन पंधरा मिनिटांनी मग फोन आलाय अरे दादा असं असं तुझे तुला माहिती आहे का काय असं तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी अपघात झाला त्याच्यामध्ये तुझा भाऊ मरण पावलेला आहे अरे माझ्या भावाला अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी मी सगळ्यासमोर चेष्टा करताना पाहिलं होतं आणि घरी जाऊन मला निवड येतोय की तुझा भाऊ अपघात आहे मरण पावलेला आहे का होऊ शकेल बाप अपघात हा चार अक्षरी शब्द किती बाहेर आहे का अपघात आणि डोळ्याची पापडी लवती न लवती तोच होणारा म्हणजे अपघाताचा आहे आणि याच अपघातामध्ये समजा तुमच्या घरातला करता पुरुष बाप नावाचा पुरुष जर अपघातामध्ये जर दगावला गेला असेल विकलांग झाला असेल आयुष्यभर त्यांनी त्या घराचं पालन पोषण कसा करणार अरे तोच बाप लाचारसारखं जीवन जाणार कुणी तर मला पाणी द्या रे लेकरला मला पाणी द्या अरे मला बसल्या ठिकाणी कोणी तुम्हाला काठी द्या मला कर द्या मला काहीतरी द्या असा विकलांग बाप आयुष्यामध्ये कुणाच्या जीवावर तो तू आणि ह्याच अवस्थेमध्ये तो जर बाप बघता बघता मरण गेला असेल तर आयुष्यामध्ये त्या पत्नीला त्या मुलाच्या कुणाकडे बघावं त्याने अरे ह्याच अपघातामध्ये मरण पावलेला बाप असेल सोळा सतरा वीस वर्षाची मुलगी असेल तिला समाजाचा वाईट दृष्टिकोनातून तिला बघत असेल तर तिने पप्पा पप्पा आणि दादा कुणाला म्हणावं बाय बाप तुला कळकळी सांगू कुठेही कसलाही लहान मोठा अपघात होऊ द्या पण अपघातग्रस्ताला बघून एवढा करू नका जेणेकरून बघा तो माझाच आहे का कुठला हा जर आपला जरी नसेल तरी शंभर टक्के तुम्हाला मायबाप सांग जवळच्या पोलीस स्टेशनला सांगा आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याला सांगा किंवा एखाद्या रुग्णालयामध्ये सांगा जेणेकरून त्याचा जीव करा आता आता तुम्हाला गमत सांगू का अपघात म्हणजे जाणून होत नाही लक्षात ठेवा आता अपघाताला कारण आपणच आहोत एखादी मोटरसायकल आली चुकीच्या दिशाने वाहन चालवणं अपघात आता बघा अपघात कसे होतात दादा दाखवतो हे पोरग असा अपघात तुम्ही बघताय तुम्ही लोकांना सांगताय तुम्ही सांगताय हे बघा हे पोरग मोटरसायकल घेतलेलं आहे गाडीवर टांग मारलेला आहे गाडीला चावी लावलेला आहे आणि आता कीक मारते पण त्याला जायचं आहे आणि कार्याला मोबाईल लावलेला आहे बघा आता अपघात आधी रे द हो का? हो का? अपने अपने हो का? आता काय गरज होती का आता काय गरज होती का आपल्याला आपल्या गरज होती का काही नाही चालत्या गाडीला मोबाईलचा वापर कर मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं तर आता बघा गंमत बघा आता औ शिजा गो आता तुला ए कसं वाटतंय वाचत की नाही कसं वाटतंय दुखते अरे दुख दे की आता तुझ्या शिजा गो तुझ्या बरं वाटतंय वाटत काय करतो मोबाईल चालत्या गाडीवर म्हणजे माणसाशी बोलत नव्हता बोलत होता चालत्या गाडीवर मोबाईलचा वापर करण्याशी बोलत होता आपण येऊन तुझ्याकडे पाठवायचं काय येऊन तुझ्याकडे पाठवून उचला झाला सर का माझा असत असत आज तुमचा मुलगा असेल माझा भाऊ असेल पहिलीचं पूर्ण कोणीही आगाऊपणा केलंय की अशा मृत्यूला एक नशे शेकडो हजारो मृत्यू असतात कॉलेजच्या महाविद्यालयामध्ये जिच्याकडे बघताना त्याच्याकडे बघता होणारा म्हणजे अपघात ओ इतकंच काय बघा एका गाडीची क्षमता किती आहे सत्तरऐंशी किलोची गाडी आहे त्या गाडीवर किती बसतात बघा मोठ्या प्रस्तावित लोकांची मोठ्या लेखनाची मोठ्या बापाची मोठ्या लेखन बघा एक गाडी मोटरसायकल घेतली आहे आता बघा साधी गोष्ट बघा अपघात होतात त्याचे बघा मोटरसायकल आहे मोटरसायकल चावी लावलेला आहे दोस्ताला बोलवलेला आहे दुसऱ्या दोस्ताला बोलतो खायला मिळत निघाले दोस्त आता बघा गाडी सुरू केलाय गाडी जोरात आहे तिसरा माणूस तुला कळकळी झालं असे असेल तर असेल मदत करू नका पण तरी पण आपलं माणूस तुझा जीव राहत विचारपूस करतोच की आपण आपण अहो सांगितलं की अवघडात कसला आपण मदत केली पाहिजे घरी कुठे तू वाढवत हे कुठे चालला होता ऐका घरीच चाललाय कॉलेजला घरात घरीच चाललाय जनजागृती करण्यासाठी गरज असताना हातपासून दारू पण आणि चालू नका

शपथ देतो की माझ्यासह माझे इष्ट परिवार कॉलेजचा परिसर करावं व वाहतुकीच्या नियमाचे पालन करून नियमाचे पालन करावं संदेश देण्याचा प्रयत्न करू या